नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या विषय याकडे वळण्यापूर्वी तुम्हाला एक चार गोष्टी महत्त्वाच्या सांगतो. आपल्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीत त्या लागू केल्या तर आपल्याला शंभर टक्के यश हे आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तर पहिली गोष्ट आहे ते नियोजन. आपल्या आयुष्यात जे काही आपण करतोय त्याचं व्यवस्थित नियोजन आपण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे संयम. त्या नियोजनाबरोबर आपल्याला ती गोष्ट य यश प्राप्त करताना प्रचंड संयम असणं गरजेचं आहे. एक एक वेळेस असं वाटतं की गोष्टी हातातून बाहेर जायला लागल्या की काय, अशा वेळेस सगळ्यात जास्त संयमाची आपल्याला गरज असते. तिसरी गोष्ट आहे अभ्यास. नुसतं नियोजन आणि संयम असून उपयोग नाही, तर त्याच्याबरोबर तुम्ही जे काही करताय त्याचा प्रचंड अभ्यास असणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचं नियोजन होऊ शकत नाही आणि त्याशिवाय तुमचा त्यामुळे संयमसुद्धा टिकू शकत नाही. आणि या सगळ्या गोष्टींना एकत्रित जर कुठल्या गोष्टीची जोड लागत असेल तर मित्रांनो कष्ट कष्ट असल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला यश येत नाही. तर ह्या चार गोष्टी आपण आयुष्यात शेतकरी मित्रांनो ठेवायच्या आहेत. शेतकऱ्यांनीच नाही तर प्रत्येकाच्या आयुष्यात ह्या चार गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. ह्या चार गोष्टी जर एकत्रित तुम्ही व्यवस्थित विचारपूर्वक करत राहिला तर नक्कीच तुम्हाला मित्रांनो यश आल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्या आपण विषयाकडे वळतोय. खरं तर आजचा विषय जरा वेगळा आहे, म्हणजे कायमच आपला विषय खतरनाक असतो आणि विषय खतरनाक असल्यामुळे तुमचं एवढं प्रेम आणि भरघोस प्रतिसाद मला नेहमी मिळत आलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला कुठला विषय म्हणजे कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे किंवा तुमच्या काय अडचणी त्या कमेंटमध्ये कळवा, मी त्याच्यावर व्हिडिओ करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तर आजचा विषय आहे की आपण एखादं आपले मोकळ्या रानात ऊस लागवड करताना हा विषय तुम्ही कायमच ऐकला असेल की पहिल्या स्टेजचा ऊस आहे, दुसऱ्या स्टेजचा ऊस आहे, तिसऱ्या स्टेजचा ऊस आहे. पण या मित्रांनो स्टेजच आपल्याला कशा प्रकारे तयार होतात किंवा ह्या स्टेजबद्दलच आपल्याला माहीत नसते. तर या स्टेज ओळखायच्या कशा आणि हा स्टेज म्हणजे नेमका प्रकार काय आहे किंवा स्टेज कुठल्या स्टेजमध्ये ऊस आहे हे ओळखायचं कसं, तर या बाबतीत आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो आपण ज्यावेळी बी नवीन घेतो तर हे बी नवीन का घ्यावे ऊसाचे किंवा ऊसाचं बियाणं नवीन का घ्यावं, त्याचं काहीतरी महत्त्व आहे. मित्रांनो दर चार ते पाच वर्षाला आपण कमीत कमी आपल्या ऊसाचं बी बदललं पाहिजे, आपल्या शेतात नवीन बी आणलं पाहिजे. त्यासाठी नवीन बी ओळखण्याच्या काही पद्धती आहेत आणि नवीन बी तयार होताना त्याच्या काही स्टेज आहेत त्या त्या ठरलेल्या आहेत त्या आणि त्या स्टेजप्रमाणेच ते होत गेलं आणि त्यातून आपण थोडा अभ्यास करून जर आपण त्या गोष्टी ओळखायला शिकलो तर आपल्यासाठी खूप चांगलं हे काम होईल आणि आपलं उत्पन्न वाढण्याच्या दृष्टीनं हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि जे काही मी माहिती सांगतोय त्याच्यावर थोडा अभ्यास करा आणि त्याप्रमाणेच आपल्या शेतात अवलंब करा, जेणेकरून तुमचं उत्पन्न नेहमीपेक्षा दहा ते पंधरा टक्के हमखास वाढेल. मित्रांनो, उत्तम प्रतीचं बियाणं वापरल्यामुळे आपल्या शेत शेतात नेमका फायदा काय होतो, तर त्याचा पहिला फायदा असा होतो की तुमचं नेहमीपेक्षा उत्पन्न मित्रांनो दहा ते पंधरा टक्के वाढतं. हा पहिला फायदा आहे. दुसरा जो फायदा आहे की आपल्याला प्रॉब्लेम हाच असतो की ऊस उगवण होत नाही चांगली, परत सांदावा लागतो ऊस, त्याचे डबल लागण करावी लागते. तर हे टाळण्यासाठी मित्रांनो हे उत्तम पी प्रकारचं बी निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता चौथी तिसरी गोष्ट याच्यात अशी आहे की जर रोग आणि किडीपासून जर तुम्हाला लांब राहायचं असेल किंवा जास्त प्रतिकार किंवा नवीन बी तुम्हाला जर निवड करायची असेल आणि त्याच्यामुळे जर तुमचं रोग प्रतिकारशक्ती त्याच्यात जास्त असते, त्यामुळे काय होते की कीडमुक्त आणि रोगमुक्त राहण्यास ते पीक मदत होते. म्हणून हे नवीन बी फेरपालट करणं गरजेचं आहे. त्यासोबत मित्रांनो जे काही आपण मशागत करतो, जे काही खतं देतो, त्याला जेवढं जुनं पीक प्रतिसाद देतं त्याच्या कितीतर पटीनं चांगला प्रतिसाद हे नवीन बियाणं देत असतं मित्रांनो. तसेच मित्रांनो जे काही आपण खोडवा नेडवा पुढं पिकं घेणार आहोत याचं उत्पन्न उत्पादनसुद्धा चांगलं निघत असतं मित्रांनो. तर मित्रांनो चांगलं बियाण्याचे वैशिष्ट्य काय असावे, तर बियाणं हे रसरशीत आणि टवटवीत आणि सशक्त असावं, हे पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की बियाणे शुद्ध आणि भेसळ विरहित असावं. म्हणजे इकडं कोंब वेगळा तिकडं वेगळ्या गोष्ट जातीचा कोंब असं काम होता कामा नये, तर ते शुद्ध आणि भेसळ विरहित असावं. त्याबरोबर बेण्याचे डोळे फुगीर आणि हिरवेगार असावेत, जेणेकरून ते कवळं बी जे असतं, कवळा ऊस जो असतो तसंच ते असावं. बेणे हे नऊ ते अकरा महिन्याचं असावं, जेणेकरून त्याची उगवण क्षमता आहे ती चांगली होते. त्याच्याबरोबर बेणे कीड व रोगमुक्त असावं, कुठं धशी पडलेल्या वगैरे असं बेणं आपल्याला नको आहे, ते तुम्ही काढून टाकलं पाहिजे. आणि सर्वात शेवटचं आणि महत्त्वाचं जे आहे तर ते डोळ्यावरील पाचट जे आहे हे काढलेलं नसावं. काय होतं की डोळ्यावरील पाचट काढलेलं बियाणं आपण लावलं तर ते उन्हाच्या उन्हाने उन्हाने ते डोळे खराब झालेले असतात, त्याची उगवण क्षमता कमी झालेली असते किंवा सशक्त ऊस नसतो तो, त्यामुळे त्याची उगवण क्षमता ही त्या कम्पेअर कमी असते. तर मित्रांनो कोणता ऊस बेणे मेळ्यासाठी वापरू नये याबद्दल आता आपण बोलणार आहोत. तर बारा महिन्यापेक्षा जास्त वयाचा आणि जुन ऊस वापरू नये, कारण त्याची उगवण क्षमता तेवढी चांगली नसते. त्यामुळं नऊ ते अकरा महिन्याचा ऊस आपल्या लागवडीसाठी वापरायचा आहे. आकूड कांड्याचा ऊस वापरू नका, ज्याच्यामध्ये दशी पडलेला पोकळ ऊस असतो, लाल दशी पडलेला आहे, तो ऊस वापरू नका. त्याच्यानंतर रोगानं बाधित झालेला म्हणजे पांढरा मावा, लोकरी मावा असेल किंवा पांढऱ्या कुरतडणाऱ्या माश्या ज्या असतात तुडतुड, त्या जर असतील तर तशा प्रकारचा ऊस आपल्या शेतामध्ये वापरू नका. त्याच्यानंतर मुळा फुटलेला किंवा अनसा फुटलेला म्हणजे डोळे फुटलेले असतात मित्रांनो, तर तशा प्रकारचा ऊस बियाणं म्हणून आपल्या शेतात वापरू नका. आणि खोडवा आणि नेडव्यामध्ये तोडलेला, खोडवा आणि नेडव्याचा कुठेतरी तोडून नर्सरी केलेली असते किंवा आपण आणतो गडबडीत लावतो कुठं बी मिळालं म्हणून, तर तशी चूक करू नका. तुमचं उत्पादन हे वीस ते तीस टक्क्यांनी खाली आल्याशिवाय राहणार नाही. तर हे झालं आपले बियाणं ओळखायचं वैशिष्ट्य, कोणतं बियाणं वापरू नये आणि उत्तम प्रकारचं बी कसं ओळखायचं याबद्दल ही माहिती झाली. तर यानंतर जो मग आपला मुख्य विषय आजचा की फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज, तिसरी स्टेज, ह्या स्टेज काय असतात आणि ह्या स्टेज कशा ठरवल्या जातात किंवा ह्या स्टेज ओळखायच्या कशा याबद्दल आता आपण माहिती घेतोय. तर त्यातली पहिली आणि महत्त्वाची स्टेज आहे ती मूलभूत मूलभूत बियाणं, म्हणजे त्याला स्प्रेडर सीड असं म्हणतात. जे मित्रांनो ज्या प्रयोगशाळा आहेत आपल्या संशोधन संस्था आहेत, पेडगाव असेल, व्ही एस आय असेल किंवा कोईमतूर असेल, अशा ठिकाणी ते बी तयार केलं जातं. मग त्याच्यावर संक्रमण करून ते सीड तयार केलं जातं. जे आपल्या तुरातून सीड निघतं ते सीड ऊसाद्वारे तयार केलं जातं आणि त्याचं नवीन बियाणं ठराविक टेम्परेचरला ते गरम करून वगैरे त्याचं कीडमुक्त करून अशा छोट्याशा डब्या प्लॅस्टिकच्या बाटल्यामध्ये ते तयार केलं जातं आणि त्यानंतर ते आपल्या बॉक्सद्वारे कारखान्यांना वगैरे पुरवलं जातं. तर याला फर्स्ट स्टेजचं बी म्हणतात. त्यानंतर दुसरं जे आहे पायाभूत बियाणं, तर हे बियाणं जे संशोधन केंद्रातून कारखान्याला येतं त्याला आपण पायाभूत बियाणं म्हणतात. मग ते ठराविक कारखान्यांना लावण्यासाठी दिलं जातं, जिथं कारखान्याचं क्षेत्र असतं किंवा ठराविक शेतकरी जे असतात त्यांना हे बियाणं लावण्यासाठी दिलेलं असतं. तर हे बियाणं तुम्ही जर लावलं त्याला पाया पायाभूत म्हणतात, म्हणजे फाउंडेशन बी आपण म्हणतो, फाउंडेशन सीड म्हणतो त्याला. आपण ऐकलं असेल की कारखान्यात फाउंडेशनचं बियाणं आहे आणूया वगैरे. तर हे बियाणं ज्यावेळी तुम्ही लावता त्यावेळी त्याचा फुटवा वगैरे कसा कंट्रोल करायचा हे तुम्ही त्या कृषी अधिकाऱ्याकडून किंवा ज्यांच्याकडून घेतले त्या त्यांच्या सल्ल्याने ते कीटकनाशकं किंवा खतांचं नियोजन हे त्याप्रमाणे केलं पाहिजे. त्यावेळी तो तुमचा फाउंडेशन बियाणाचा प्लॉट हा फाउंडेशन बियाणाचा प्लॉट हा शक्यतो बियाणासाठीच वापरला जातो. ज्यांना बियाणाला ऊस काढायचा आहे त्यांनी हे फाउंडेशनचं बी लावायला काही हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला तिसऱ्या स्टेजचं बी तयार करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येतं. आता ह्यातलं तिसरं स्टेज म्हणजे प्रमाणित बियाणे, सर्टिफाईड सीड जे असतं, हे या पायाभूत म्हणजे सेकंड स्टेज च्या बियाणापासून कारखान्या जे लावलेलं असतं, जे कारखान्यात जे प्लॉट असतात तिथे ते तयार केलेलं असतं. तर ह्याचं कांड्या तोडून रोपवाटिका तयार करू शकता किंवा डायरेक्ट ह्याच्या कांड्या आपल्या शेतामध्ये लावू शकता. हे जे असतं हे तुमचं सर्टिफाईड म्हणजे प्रमाणित बियाणं असतं. हे लावलेलं मित्रांनो कधीही अतिशय चांगलं आहे. याचं उत्पादन वगैरे चांगल्या प्रकारे निघतं. तुमचं दहा ते पंधरा टक्के उत्पादनाची वाढ ह्या प्रमाणित बियाणामुळे होते. तर आता हे प्रमाणित बियाणं ओळखायचं कसं किंवा आपण विश्वास कसा ठेवायचा की हे प्रमाणितच बियाणं आहे. तर मित्रांनो ज्यावेळी फर्स्ट स्टेजचं बी म्हणजे पाय मूलभूत बियाणं जे येतं आपलं, तर ते जे कारखान्याला येतं तर त्यावेळी ते संशोधन संस्था त्याची पावती देत असतात. आणि ज्यावेळी आपण फाउंडेशनचं बी आपल्या शेतात बियाणाच्या प्लॉटसाठी नेतो तर आपण तशी पावती कारखान्याकडून घेणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळी ही पावती कारखान्यात असते किंवा ठराविक शेतकऱ्यांना किंवा जे कारखान्या संचालक असतात त्यांच्या शेतात लावण्यासाठी दिलेलं असतं, तर ज्यावेळी आपण फाउंडेशन बी घेतो त्यावेळी ती पावती घेणं आवश्यक असते. आणि त्याचप्रमाणे ते जे तयार झालेलं बी आहे पायाभूतचं, त्याच्यानंतर एका वर्षाने आपल्याला प्रमाणित बियाणं तयार होतं. म्हणजे थर्ड स्टेज जे आपण म्हणतो, थर्ड स्टेजचं बियाणं लावण्यासाठी उत्पन्न घेण्यासाठी मित्रांनो अतिशय योग्य प्रकारे मानलं जातं. आणि त्याच्यानंतर पाच ते सहा वर्षांनं पुन्हा मित्रांनो थर्ड स्टेजचं बियाणं कुठं मिळतंय का बघून चौकशी करून आणि त्याची फाउंडेशनची पावती त्या शेतकऱ्याजवळ पाहिजे. नसेल तर तुम्ही विश्वास ठेवू नका, ती पावती असलेल्या शेतकऱ्याकडूनच हे पायाभूत बियाणं तुम्ही मित्रांनो खरेदी करा. तर आजची मित्रांनो माहिती तुम्हाला एवढ्यासाठी आहे की आजचा जो काळा बाजार सगळ्या जगामध्ये चाललेला आहे, म्हणजे नर्सरी असेल काय इतर गोष्टी असतील, तर आपल्या म्हणजे विश्वासू माणसाजवळच बी घ्या किंवा जे सर्टिफाईड बियाणं असतील त्याच्या पावत्या संस्थांच्या असतात त्या पावत्या बघूनच आपण बियाणं घेतलं पाहिजे. आपण त्याला पैसे द्यायचे आहे, आपण काही फुकट घेत नसतो. त्यामुळे अशा प्रकारे ह्या बी कोणत्या प्रकारचं असावं आणि बी लावताना आपल्या शेतामध्ये कोणती काळजी घ्यावी ह्याविषयी आज आपण मित्रांनो च माहिती दिलेली आहे. तर ही माहिती कशी वाटली आणि या माहितीचा अवलंब आपल्या पर्यंत अवला अवलंब आपल्या शेतामध्ये करा आणि सर्वांपर्यंत ह्या व्हिडिओ पोचवा, कारण आता सुरूच्या लागणी वगैरे चालू झालेल्या आहेत आणि लागवड ऊस लागवडीचं क्षेत्र आपल्या पश्चिम महाराष्ट्रात आणि सबंध महाराष्ट्रात प्रचंड आहे. तर याबद्दल आपण थोडी थोडी माहिती अशी आधीमध्ये देत राहतो. तर ही आजची माहिती होती ती बियाणे ओळखण्यापासून त्याच्या स्टेज कशा ओळखायच्या याच्याबद्दल माहिती होती. तर अशा प्रकारे आपले सगळे व्हिडिओ बघत राहा, मागचे व्हिडिओ पण बरेच महत्त्वपूर्ण आहेत ते सुद्धा बघा आणि आपल्यावर असंच प्रेम राहू दे. तर आज आपण मित्रांनो इथंच थांबूया, कारण बरेच काम अजून राहिलेले आहेत. कदाचित पुढचा व्हिडिओ यायला आपल्याला थोडा उशीर होईल, उशीर म्हणजे एक दोन दिवसाचा गॅप जास्त पडेल. तर तोपर्यंत थांबतो मित्रांनो, धन्यवाद.